yawal येथील पंचायत समितीमध्ये चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी सर्व विभागाची आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांना थेट सुनावलं. त्यांनी सांगितले की पंधरा हजाराची मागणी तुमच्या नावाने घरकुलधारकांकडे होते, बीडीओ मॅडम लक्ष घाला. बघा काय बोलले प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे.
पंधरा पंधरा हजार रुपये मागता एक एक घरकुलाचे. तुम्हाला वाटतं का मला माहीत पडत नाही? तुमच्या नावाने घेतले आता मॅडम.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
तेव्हा या बैठकीमध्ये त्यांनी सर्वच विभागाचा आढावा घेतला आणि खऱ्या अर्थाने पंचायत समितीच्या संदर्भात उपस्थित नागरिकांनी विविध विभागाची तक्रार केली. तेव्हा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी पंचायत समितीच्या कारभारावर प्रचंड संताप व्यक्त करत येथील अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगलं सुनावलं. ही आढावा बैठक सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाली. yawal पंचायत समितीच्या सभागृहात सेवा हक्क दिनानिमित्त सोमवारी विविध विभागाच्या शासकीय कामकाजाचा आढावा घेण्यासाठी बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे होते. तेव्हा या बैठकीत उपस्थित नागरिकांनी पंचायत समितीच्या कारभारावरच आरोपांच्या फेऱ्या झाडल्या. यात प्रामुख्याने प्राध्यापक आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी देखील आपल्यापर्यंत खूपच तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. घरकुल लाभार्थ्यांना बीडीओंच्या नावाने पंधरा हजाराची मागणी केली जाते, तेव्हा बीडीओ मॅडम तुम्ही याकडे जरा लक्ष घाला असेच त्यांनी सांगितले. अनेक घरकुल धारकांचे घरकुलांचे कामं पूर्ण झाले, मात्र जिओ टॅग केलं जात नाही आणि त्यांना अंतिम अनुदान दिले जात नाही. तर हे अंतिम अनुदान का रोखले आहे असा प्रश्न देखील आमदारांनी उपस्थित केला. या त्यांच्या प्रश्नामुळे पंचायत समितीच्या गटविकास अधिकारीसह घरकुल विभागाची मात्र चांगलीच तारांबळ उडाली होती. त्याचप्रमाणे या बैठकीमध्ये महसूल विभागातील विविध कामकाजाचा त्यांनी आढावा घेतला. यात त्यांनी पुरवठा विभागाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली. महसूल विभागाकडून स्वस्त धान्य दुकानदारांचा मनमानी कारभार त्या संदर्भातील तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तेव्हा या स्वस्त धान्य दुकानात नियमित उघड्या ठेवल्या पाहिजे अशा सूचना त्यांनी केल्या. श्रीमंतांकडे असलेले हक्काचे पिवळे कार्ड त्याची तात्काळ चौकशी करून रद्द करण्यात यावे अशा त्यांनी सूचना केल्या. त्याचप्रमाणे शिधापत्रिका मिळवण्यासाठी लाभार्थ्यांकडून दोन दोन हजाराची मागणी दलाल करतात, तेव्हा हा प्रकार देखील थांबवला पाहिजे. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांच्या शेतीच्या मातीचे परीक्षण वेळेत करावे, बीज प्रक्रियेची माहिती शेतकऱ्यांना द्यावी, रोजगार हमी योजनेचे वृक्ष लागवड करताना रस्त्याचे मोजमाप करून वृक्ष लागवड करावी अशा सूचना आमदारांनी या बैठकीत केल्या.
पंधरा पंधरा हजार रुपये मागता एक एक घरकुलाचे. तुम्हाला वाटतं का मला माहीत पडत नाही? तुमच्या नावाने घेतले आता मॅडम. तुम्ही जी आर आहे तो जी आर घ्या, जरा त्याचा अभ्यास करा आणि ते जर ते अतिक्रमण जरी असलं, हा.
तुम्ही कलेक्टरांशी या विषयावर चर्चा करा ना, किंवा तुमच्या सी ओ मॅडमांशी चर्चा करा की ह्या डिफिकल्टी आम्हाला येत आहे बुवा. तर या तुम्ही इकडं आम्हाला म्हणता की तुमचं उद्दिष्ट पूर्ण होत नाही, ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ज्या अडचणी येतात ते तुम्ही वर मांडल्या पाहिजेत ना. सर्वसामान्य माणसाला काय वाटतं की तुम्ही आम्हाला जाणून बुजून फिरवता. तुमच्या दोघे तिघे डिपार्टमेंटबद्दल सर्वसामान्य माणसांच्या डोक्यात हेच आहे की हे आम्हाला निष्कारण फिरवता आणि चक्रा मारावं लागला. आपण त्यांना क्लिअर सांगत नाही. मधले काही जे असतात एजंट लोक, हे एजंट लोक त्यांना रिकामे उद्योग करून त्यांच्याकडनं पैसे काढत असतात, असं होऊ देऊ नका. घराकुलच्या संदर्भात विशेष करून माझ्याकडे कंप्लेंट आहे, तुम्हाला दोघांना सांगून देतो.
अण्णासाहेब, माझ्याकडे फक्त मंजूरच आहे आणि जिओ टॅग संदर्भात
अरे बाबा तसं नाही आहे, बाकीच्या गोष्टींच्या कंप्लेंट आहेत.
कंत्राटीमध्ये आर एच म्हणून आहे.
आता मी पुराव्याशी बोलेल पुढच्या वेळेला, तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचंय. आलं ना? जे कोणी तुमच्या अधिकारी वर्ग जातं त्यांना हिंट द्या, तुम्हाला काय करायचं बंद करा ना, गरीबाला नका ताणू जास्त. पंधरा पंधरा हजार रुपये मागता एक एक घरकुलाचे, तुम्हाला वाटतं का आम्हाला माहीत पडत नाही? तुमच्या नावाने घेतले आता मॅडम. या ठीक आहे, मला पुढच्या वेळेला जेव्हा
यादीमधून आपले घरकुलं काहींचे मंजूर झालेले आहेत, तर ते काही जण त्याच्यामध्ये अतिक्रमित जागा असल्यामुळे आपण त्यांना उतारा देऊ शकलो नाही आणि त्यांची पी एम यादीमध्ये डच्या यादीमध्ये नाव असल्यामुळे आपण त्यांना आता नंतर पण त्यांचे आधार कार्ड आणि बँकचे पासबुक हे पंचायत समितीमार्फत मागितले गेले आहेत. आपण त्यांना प्रस्ताव पण बनवून दिला आहे. ज्या जागेवर ते राहतात त्याच जागेवर त्यांना आपण तीनशे जागा, तीनशे स्क्वेअर फूट आपण घरकुलासाठी आपण द्यावी. पण अण्णासाहेब याच्यामध्ये असं आहे, प्रस्ताव देऊन पण त्याचा लवकर विल्हेवाट लागत नाही. त्याच्यामुळे जे घरकुलाचा कालावधी आहे तो निघून जातो, तो नवीन वर्षामध्ये ॲड होतो. आता मागे पण आपण एक प्रस्ताव दिला होता दहा पंधरा घरांचा, ज्यांचे नाव यादीत होते आणि अतिक्रमितमध्ये त्यांना आपण उतारा दिलेला नाही होता, पण आतापर्यंत पण त्यांचा काही विल्हेवाट झालेली नाही.
पहिली गोष्ट तर सरपंच महोदय तुम्हाला माहिती आहे, तो कंटिन्यू कंटिन्यू तिथेच असेल तर ड पत्रकाच्या ह्याच्यात तुम्ही त्याचा रेकॉर्डला घेतलं पाहिजे आणि ग्रामपंचायतचा तुम्ही दिला पाहिजे त्याला उतारा.
तर अण्णासाहेब या माननीय पंचायत समितीकडून आपण आधी माहिती घेतो की बुवा आपण ती जागा आपल्या लेवलवर अलॉट करू शकतो का घरकुलासाठी ड यादीमध्ये असल्यामुळे.
अलाव करू शकतो, ग्रामपंचायत करू शकते त्याच्या ग्रामपंचायतची जागा असली तर.
तर त्या याच्यात असं म्हणणं येतं की माननीय सी ओ साहेबांच्या किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या परमिशनवर आपण ती
ड पत्रकात तो कंटिन्यू राहत असला तर शासनाचा जी आर पण आहे, तर जी आर प्रमाणे परिवहनकडे पाठवायचं आणि त्याच्या ड पत्रकाला नोंद करायची.
जर ग्रामपंचायतीची जागा असेल तर
मॅडम, आपण प्रस्ताव बनवून दिला होता, आपण दिलाय दिलाय ना आपण ते ज्यांना जागा अलॉट केलंय आपण, म्हणजे अजून दिलेले नाही उतारे, पण त्यांचे ड यादीमध्ये नाव आहेत आणि तो प्रस्ताव ग्रामपंचायतच्या ठरावानुसार आपण दिलेला आहे मागणीसाठी जागेचा.
कोणाकडे येते ठराव? तुमच्याकडे आलाय सपकाळे, तुमच्याकडे आलाय का यांचा ठराव?
सर्वांना
मग काय केलं तुम्ही त्याच्यावर पुढे?
त्याच्यासोबत लागणारे कागदपत्र अपूर्ण होते. मी ग्रामसेवकांना समक्ष सांगितलं की मला कागद
किती दिवसापूर्वी दिलाय त्यांनी ठराव?
चार महिने झाले, चार महिने जास्त झाले.
हा, चार महिने झाले. आता तुमचा ग्रामपंचायतचा ग्रामसेवक चार महिने तुम्हाला डॉक्युमेंट देत नाही, फार बोलणं म्हणजे तुम्हाला एथेटिक वाटतंय का? म्हणजे वाटतंय का तुम्हाला? मॅडम, तुमचेच कागद तुम्हाला चार महिने भेटत नाही आणि लोकांना तुम्ही परेशान करता, कितपत योग्य आहे भाऊसाहेब? तुमचं ग्रामपंचायतच्या वर कंट्रोल नाही का असं म्हणायचं का तुम्हाला? ग्रामसेवक तुमच्या ऐकत नाही असं? तुम्ही मॅडमांना सांगितलं का या गोष्टी? तर मॅडम तुम्ही काय केलं? मॅडम असं नाही नुसता आढावा घेतला म्हणजे झालं असं नाही ना. तुम्ही त्यांना नोटीस द्यायला पाहिजे कायदेशीर. आपण कायद्याच्या बाहेर मागतोय का ते?
मॅडम मॅडम.
शासनाच्या नियमानुसार जर असेल तर नियमाला तुम्ही फॉलो केलं पाहिजे ना. मॅडम, चेअरवरचा माणूस बदलतो, चेअर बदलत नाही. प्रोसिजर बदलेल का माणूस बदलला म्हणजे?
पडला साहेब म्हणता आणि दुसरा हप्ता फक्त दोन हजार लोकांना वितरित केला आहे, म्हणजे जवळजवळ तीन हजाराची तफावत आहे. लोकांना एवढ्या घिरट्या घालाव्या लागतात यांच्याकडे चेक करता की भयानक. हे लोक खूप फिरवतात आणि काही काही घरकुलं पूर्ण झाल्यावर सुद्धा अद्यापपर्यंत शेवटचा चेक त्यांना पडलेला नाही. एक्झाम्पल उदाहरण, दहेगावचं देवी देवाजी भिका पाटील याचं घरकुल दोन वर्षापासून पूर्ण झालेलं आहे, परंतु शेवटचा हप्ता अद्याप त्याला मिळालेला नाही. याचं कारण काय ते तुम्ही पहा काय झालं ते, पण त्याचं घर पूर्ण झालं हे मी बघितलंय.
काय अडचण काय आहे साहेब?
ते तुम्ही पहा, त्याचे पत्र वगैरे सगळं ओके झालंय. दोन वर्षापासून तो शेवटच्या चेकला फिरतोय, अद्यापर्यंत शेवटचा हप्ता पडलेला नाही. दोन वर्ष झाले त्या घराला, सगळं केलंय ते. हा.
अहो भाऊसाहेब, तुम्ही कोणत्या गावाला भेट दिली हो? तुम्ही कोणत्या गावाला कोणत्या गावाला गेले भेट दिली? गेलं पाहिजे चेक काढायच्या पहिले.
Sir, S P साहेब.